Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला. एक वृद्ध माणूस हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगतोय. तो जागोजागी स्वच्छता करताना सुद्धा दिसतोय. हा व्हिडिओ जालना जिल्ह्यामध्ये खूपच व्हायरल झाला आणि त्यातच पोलीस पाटलांची एक बैठक लागली. या बैठकीमध्ये या वृद्धाची ओळख पटली आणि लगेच तहसीलदारांनी याची दखल घेतली. यानंतर जे झालं ते पाहून तुम्हालाही आश्चर्य बसल्याशिवाय राहणार नाही. तहसीलदारांनी एकनाथ दिवटे नावाच्या या पंच्याहत्तर वर्षीय आजोबांना सन्मानानं तहसील कार्यालयात बोलवून घेतलं. त्यानंतर तात्काळ त्यांच्याकडून श्रावणबाळ योजनेचा अर्ज भरून घेतला आणि लाभ देखील मंजूर केला. यानंतर एकनाथ दिवटे यांनी तहसीलदारांचं आभार व्यक्त केले.
हा.
हे माय बाई देव भेटली दोघं
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे मला सुधरत नाही साहेब. मला
नाही नाही, आता चिंता करू नका, तुमच्यासाठी आम्ही आहे. त्याच्यामुळे मी काल सगळ्या पोलीस पाटलाला पण सांगितलं, असे लोक जे असतील त्याला माझ्याकडे घेऊन या म्हणून सांगितलं.
मा भाऊ हे अजून लहान आहे.
त्याला सुद्धा करून देतो म्हणलं ना.
हा
तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस त्याला घेऊन या, त्याला सुद्धा करून देतो.
बरं.
अजून कोणी असेल त्याला सांगा, त्याला पण करून देतो.
दरम्यान आता या दोघांमधील संवादाचा हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय.
बसा, तुम्ही चहा पाजतो, थांबा. अरे पाया पडू नका बाबा. नाही, बसा बसा.
अरे नाही, थकलो मी करू करू.
नाही नाही नाही, आता होऊन जाईल पुढच्या महिन्यात.
मला पोरग मेले पोरग मेल्यापासून मी अर्धा नाही राहिलो, तो वाळा लागली. मग एकच होतं बघ, मरून गेलं तेव्हा.
बाप. हम्म.
वाकीच्या बाबाचा नात जावई येतो, वाकीचे बाबा.
अच्छा, बर.
हा मैसुरी. हा मेली ती वाकीचे बाबा.
मला फक्त तुमची माहिती मिळाली होती म्हणून मी सहा महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो.
हा हो.
काल मला कळालं या पोलीस पाटलाकडून.
हा त्यांना मला सोडलंच नाही.
हा, मी त्याला सांगितलं होतं, सोडलं तर बघा म्हणलं तुमची पोलीस पाटील मी घालतो म्हणलं. <laughs> त्यांनी आणलं, त्यांनी चांगलं, त्यांचं पण अभिनंदन पोलीस पाटलाचं.
नाही नाही, त्याला खाऊ बी घातलं मला.
Yes yes. तुम्हाला आता पुढच्या महिन्यापासून अडीच हजार रुपये महिन्याला भेटतील.
बरं,
हा, आणि ते पैसे तुमचे तुम्हीच तुम्हीच घ्यायचे, कोणाला द्यायचे नाही.
कोण हे घ्या.
मग पोरग
बाहेरचं नाही, बाहेर ते पोरं वगैरे नाही, बाहेरच्याला बी कोणाला द्यायचं नाही, तुमच्यासाठीच वापरायचे ते.
हा
पुढच्या महिन्यात येऊन जर नाही पैसे भेटले की माझ्याकडे डायरेक्ट यायचं, कोणाला भेटायचं नाही.
असं ये यायला आणि मी मला सुधरत नाही.
मला लक्षात आलं ना इथं येऊन? हा, त्याला आणा. हा, मग त्याच्यासोबत इथंच यायचं इकडं.
हा, आणखीन तो विचार.
हा, त्यांच्यासोबत इथंच यायचं.
हा हा
अडीच हजार रुपये पुढच्या महिन्यापासून मिळतील तुम्हाला.
हा
ठीक आहे. काय नाव तुमचं?
एकनाथ न्यामाजी दिवटे.
एकनाथ दिवटे.
हा
मी सहा महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो, कागद पाहिजे म्हणून मी दोन तीन वेळेस म्हणलं, पण कोणीच नाही आणलं.
हो ना, तुम्ही ते पोलीस पाटलाला तण केलं.
आता काल बैठकीमध्ये काल मी तंग केलं त्यांना, नाही आणलं तर तुम्ही बघा म्हणून सांगितलं.
खरं ते बोलले मला.
ठीक आहे.
हा
अजून कोणी असेल तर सांगा, मी त्यालाही देतो.
बर बर.
हा, आता चहा पिऊन जा, त्यालाही देतो.
माझा भाऊ आहे, पण त्याचा आधार कार्ड हरवून गेलं तेव्हा.
त्याला घेऊन या, मी आधार कार्ड काढून देतो इथून त्याला.
असं का?
हा, सगळं मिळते.
बर.
त्याला घेऊन तर या, बघू आपण काय करतो.
हरपलं त्याच्याकडून ये ना, पाहिलं ना पोलीस पाटलाला.
घेऊन या त्याला. हा हा, घेऊन या, घेऊन या, त्याला करतो.
ए, ठेव ठेव ठेव, ते बाजूला ठेव ना.
बरं.
बस, ठीक आहे, घेऊन या त्याला, त्याला पण आधार कार्ड देतो मी.
हा,
हं?
आता तुम्ही एक पोरगं तर मरून गेले साहेब, घर पडके कुत्रे शिरते.
तुम्हाला घरकुल सुद्धा पाहिजे असेल तर घरकुल सुद्धा उपलब्ध करून देतो.
आहे घरकुल सर, त्यांचं घरच नाही त्यांना,
म्हणजे
घरकुलाचं बी करतो मी.
घर पडलेलं आहे.
कुत्रे शिरते मागून आणतो सारं गाव.
नाही, आता तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस मी जामखेडला आलो तुमच्या घरी येऊन जातो. पोलीस पाटलाचा नंबर आहे माझ्याकडं, मी फोन करून तुमच्या घरी येऊन जातो.
हा हा या. खोटं कधी बोललो तर मग काय झालं?
नाही नाही, मला माहित आहे म्हणून तर तुमचा शोध घेतला ना, मला काय माहित होतं.
हा हा, बोलत पाटील मला सोडीत ना, त्याला खाऊ घातलं मला, खर्च केला.
हा, <laughs> केलं का?
हा केला केला, खोटं बोलत नाही.
हा, ओके. पण आता ह्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुम्हाला मी देतो करून. पुढच्या वेळेस त्याला घेऊन येतो, त्याला सुद्धा करून देतो.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांचं कौतुक होतंय.
अजून कोणी असेल त्याला सांगा, त्याला पण करून देतो. बसा, तुम्ही चहा पाहतो, थांबा.
जालन्याहून गौरव साळी, Mumbai Tak साठी.
अरे पाया पडू नका बाबा, नाही बसा बसा.
अरे नाही, थकलो मी करू करू.
नाही नाही नाही, आता होऊन जाईल.